नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आदिवासी विभागामध्ये ज्यांनी कोणी मुख्य लिपिक म्हणा किंवा अदर ज्या काही पोस्ट वगैरे आहेत त्या सर्वांसाठी ॲज it is जी केचा जो काही भाग आहे तो ओव्हरऑल सारखाच आहे. सो काळजी नका करू, सर्व पदांना हे प्रश्न वगैरे चालतील. त्यामुळे मी या पदाला अर्ज केलं आहे, मला हे चालेल का असं कमेंट किंवा जो काही भ्रम आहे तुमच्या मनात तो काढून टाका आणि सगळ्या पदांना चालतील असे प्रश्न आज आपण पाहणार आहोत, जे की परीक्षेत रिपीट रिपीट होत असतात महाराष्ट्रातल्या. तर व्यवस्थित पाहून घ्या आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा पद्धतीचे माझ्याकडे सराव पेपर आहेत, एम सी क्यू आहे जे की जी केचे सर्वात महत्त्वाचे. सो ज्यांना कुणाला हवे असतील सराव पेपर म्हणा, एम सी क्यू म्हणा, परत पी वाय क्यू आहे. सो वेळ न गमावता आत्ता काय करा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मिळून घ्या. परवडेल अशी फी आहे, don't worry, but महत्त्वाची आहेत. ओके, असो पाहूयात दोन हजार अकराच्या जनगणनेत महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी जी काही आदिवासी लोकसंख्येचं प्रमाण वगैरे किती होतं किंवा आदिवासी लोकसंख्या जी आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कितपत होती एकूण लोकसंख्येच्या प्रती, तर ती जी आहे ती जवळपास नऊ टक्के तीन पॉईंट पाच किंवा तीन पाच जे आहे ते एवढं प्रमाण जे आहे ते फक्त आदिवासी लोकसंख्येचं होतं. आणि सर्वात जास्त आदिवासी लोकसंख्या वगैरे याच्याबद्दल आपण माहिती पाहिलेली आहे ऑलरेडी. त्यामुळे मी काय म्हणतो, मागचे जे काही व्हिडिओ झालेत ना ते सगळे पाहून घ्या. परत झोंबी नावाच्या कादंबरीचे लेखक कोण आहेत सगळ्यांनी वाचलं असेल. आनंद यादव जे आहेत ते झोंबी या प्रसिद्ध कादंबरीचे ते लेखक आहेत. राहिला प्रश्न पु ल देशपांडे हे जे आहेत व्यक्ती आणि वल्ली, त्यासोबत असा असा मी असा मी असा मी अशा पद्धतीची नाटकं वगैरे त्यांची खूप फेमस आहेत, जे तुम्हाला परीक्षेत पडतील, येतील किंवा विचारली जातील. सो तेही लक्षात ठेवा. राहिला प्रश्न प्र के अत्रे किंवा यांचं जे नाव आहे ते प्रल्हाद केशव अत्रे हे आहे आणि त्यांचं एक आत्मचरित्र आहे बरं, मी कसा झालो या पद्धतीचं त्यांचं आत्मचरित्र आहे. त्यासोबत यांना जे आहे ते केशव कुमार या नावानं सुद्धा ओळखतात बरं, हे लक्षात ठेवा. नोट डाऊन करून घेत जा वारंवार आणि हे एकदा वाचलात ना परत परत वाचण्याची आवश्यकता भासणार नाही, असं स्मरणशक्तीमध्ये ॲड करून घ्या. परत विष्णू सखाराम खांडेकर किंवा वि स खांडेकर ज्यांना आपण म्हणतो, तर हे मराठी भाषेतले पहिले असे साहित्यिक आहेत ज्यांना ज्ञानपीठ पहिलं ज्ञानपीठ पुरस्कार मराठी भाषेमध्ये मिळालं. ती कादंबरी होती ययाती, सगळ्यांना माहीत असेल. ओके, हे सगळं लिहून घेत जा. परत आणि अजून एक, खूप सारे विद्यार्थी पाहतात सबस्क्राईब न करता निघून जातात, तर त्यांचं एक महत्त्वाचं सांगणं एवढंच आहे की सबस्क्राईब वगैरे जर करून ठेवलात तर येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील ना, सो ते तुम्हाला उपयोगी पडतील.
परत खालीलपैकी कोणत्या मंदिराची स्थापना राष्ट्रकुटांच्या काळामध्ये झाली? तर राष्ट्रकुटांच्या काळामध्ये जी काही मंदिरे वगैरे आहेत, स्पेशल राष्ट्रकूट हे कैलास मंदिर जे आहे ते बांधण्यात आलं. हे जे आहे ते वेरूळ या ठिकाणी आहे. आता राहिला प्रश्न वेरूळ लेण्या, याच्यामध्ये जे काही या लेण्या आहेत ते राष्ट्रकूट आणि सातवाहन या दोन्ही घराण्यातील राजांनी बांधलेली आहे बरं, हे लक्षात ठेवा. आता फक्त कैलास मंदिर जे आहे ते राष्ट्रकूटांच्या काळातला जो काही राजा कृष्ण पहिला हा होता ना, त्यानं बांधलेलं हे प्रसिद्ध मंदिर आहे, हे लक्षात ठेवा. परत अजून पाहायला गेलं तर हे जे अमृतेश्वर मंदिर आहे ते अहमदनगरच्या जवळपास एक रतनवाडी नावाचं गाव आहे त्या ठिकाणी स्थित आहे, जे की हेमाड पंडित मन हेमाडपंथी मन मंदिर आहे हे. आता हे हेमाड पंडित नावाचे एक वास्तुविशारद होते किंवा वास्तुकार होते, ज्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीची मंदिरे वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी बांधलेले आहेत. हे जे हेमाड पंडित नावाचे होते ते यादव काळातले एक प्रमुख वास्तुविशारद होते बरं, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक डीपमध्ये जर सांगायला गेलं तर त्यांनी जे काही मंदिरं बांधलीत त्या मंदिरांना हेमाडपंथी मंदिर म्हणून ओळखलं जातं किंवा हेमाडपंथी, लक्षात ठेवा, हेमाडपंथी आणि परत हेमाड पंडित हे जे त्यांचं प्रॉपर नाव आणि त्याची त्यांनी बांधलेली जी काही शैली आहे त्यांची हेमाडपंथी नावाच्या शैलीनं ओळखलं जातं. हे चैत्यगृह हे बौद्ध धर्मातील प्रार्थनास्थळ आहे, हे लक्षात ठेवा. परत राज्यसभेच्या सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? गडबडीमध्ये काय करतात, पाच वर्ष म्हणून टिक करतात, बट याचं योग्य उत्तर सहा वर्ष आहे. हे बघा, राज्यसभेचे जे काही सदस्य असतात त्यांचा कार्यकाल सहा वर्षाचा असतो आणि त्या सभागृहातील जे काही एका थर्ड किंवा वन थर्ड जे आहे ते दर दोन वर्षांनी रिटायर्ड होत असतात, हे लक्षात ठेवा, दोन वर्षांनी रिटायर्ड होतात. आता एकूण सदस्य संख्या दोनशे पन्नास आहे किंवा जे काही सभागृहाचे सदस्य आहेत ती. परत हा जो आहे तो काय लोकसभेचा आहे आणि लोकसभेचं सगळ्यांचं कॉमन एकच असतो आणि लोकसभा हा पूर्ण सभागृहच बदलून जातो पाच वर्षानंतर. ओके, हे लक्षात ठेवा. परत ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे जे आहे ते चंद्रपूरमध्ये स्थित आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल सहा असे राष्ट्रीय उद्याने आहेत, हे लक्षात ठेवा. परत अजून त्याच्यामध्ये इंडी पाहायला गेलं तर अमरावतीमध्ये दोन वेगवेगळे प्रकल्प आहेत, मेळघाट नावाचा आणि व्याघ्र नावाचा. ओके, हे लक्षात ठेवा. परत गोंदियामध्ये कोणतं नागझिरासुद्धा आहे आणि नवेगावसुद्धा, म्हणजे दोन दोन आहेत, नागझिरा आणि नवेगाव. यांचं क्षेत्रफळ म्हणतोय म्हणजे याच्यामध्ये ॲड आहे नवेगाव. परत अजून पाहायला गेलं नागपूरच्या बाबतीत तर पेंच किंवा पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान त्या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा. परत महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण कोणता? तर गुढीपाडवा हा जो सण आहे तो मराठी व्यक्तीला म्हणा किंवा महाराष्ट्रातील नववर्षाचा पहिला सण किंवा या ठिकाणापासून जे आहे ते आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. केरळमध्ये हा सण ओणम नावाचा साजरा करतात. या सणाच्या दिवशीपासून सुद्धा केरळमध्ये म्हणजे अशी मान्यता आहे की त्या दिवशीपासून नववर्षाला सुरुवात होते. छटपूजाच्या बाबतीत सांगायला गेलं हा आहे बिहारचा आणि उगादी सगळ्यांना माहीत असेल कर्नाटकचा. ओके, लक्षात ठेवा, लिहून घ्या. हे इन डिटेल का सांगतो, वेळ कमी आहे, जास्त प्रश्न तुमचे कव्हर होऊन जावेत. परत नटसम्राट नाटकाचे, आता नटसम्राट जे आहेत किंवा नटसम्राट नाटकाचे जे लेखक आहेत ते कोण आहेत? तर तुम्हाला कधी कधी या ऑप्शनमध्ये वि वा शिरवाडकर न दिसता कधी कधी तुम्हाला कुसुमाग्रज या नावानं सुद्धा त्यांचं नाव दिसेल. तर कुसुमाग्रज ते त्यांचं टोपण नाव आहे. त्यामुळे पूर्ण माहिती तुम्ही करा. हे वि स खांडेकर आपण वर इन्फॉर्मेशन पाहिली आहे. कृष्णाजी केशव दामले हे जे आहेत ते केशवसूत या नावानं ओळखले जातात बरं, लक्षात ठेवा, केशवसूत हे आहेत. आणि प्रल्हाद केशव आत्रे जे आहेत ते हे केशव कुमार आहेत. याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात. सो आत्रे जेव्हा येतील तेव्हा कुमार आठवा, दामले जेव्हा येतील तेव्हा सूत आठवा. ओके, हे नोट डाऊन करून घ्या. परत पुढं बघूया. लाल रक्तपेशीचं आयुष्य हे असतं एकशे वीस दिवसांचं. आणि अजून एक यांचं जे विघटन आहे ते प्लिहा या ठिकाणी होतं, त्यासोबत यकृतामध्ये सुद्धा होतं. त्यामुळे या ठिकाणांना आर बी सीची स्मशानभूमी या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आणि यांची जी काही निर्मिती आहे ती निर्मिती जे आपलं अस्थिमज्जा म्हणा किंवा बोन मॅरो याच्यामध्ये आपली याची निर्मिती जी आहे ती होत असते. हे काय लाल रक्तपेशी म्हणजे काय आर बी सी बरं, लक्षात ठेवा, हे सगळ्यांना माहीत असेल, बट काही जणांना मराठी शब्द बघितला तेवढं कळत नाही, that's why हे लक्षात असू द्या. परत अजून जर पाहायला गेलं तर हे आर बी सी म्हणजे काय, याच्यामध्ये जो काही आपला एच बी असतो ना, हिमोग्लोबिन जे ऑक्सिजनचं वहन करतं तेच असतात, बाकी दुसरं काही नसतं. परत महाराष्ट्रातील पूर्वी बेरार प्रांतात असणारा जिल्हा हा अकोला आहे. त्यासोबत अजून यवतमाळ, वाशिम, बुलढाणा हे वेगवेगळे जिल्हे त्या ठिकाणी होते. अमरावतीसुद्धा होतं बरं, हे लक्षात ठेवा. परत या बेरार प्रांताची राजधानी नागपूर होती. बेरार प्रांत म्हणजे काय, तर जो काही मराठा साम्राज्यातला प्रदेश होता, ज्या इंग्रजांनी तो भाग जिंकला, तो भाग वेगळा ठेवला, त्याच वेगळ्या भागाचा त्यांनी एक प्रदेश बनवला, त्याला नाव बेरार प्रांत होतं. हे लक्षात ठेवा, हे नॉर्मल हिस्ट्री आहे. परत शिखांचे नवे गुरु तेग बहादूर यांना औरंगजेबनं केव्हा तुरुंगात टाकलं, तर त्यांना जे आहे ते सोळाशे पंच्याहत्तरमध्ये टाकलेलं आहे. हे जे आहेत गुरु तेग बहादूर हे जे दहावे गुरु होते गुरु गोविंद सिंगजी यांचे हे पिता आहेत बरं, लक्षात ठेवा. परत गुरु गोविंद सिंगांची समाधी कुठं आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. हे महाराष्ट्राची स्पेशल असलेलं म्हणजे एक महत्त्वाचे महत्त्वाचे धार्मिक स्थळ सुद्धा म्हणू शकता. सो हे लक्षात ठेवा. बाकी काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि अशा व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनासुद्धा या पदभरती संदर्भात जे काही स्टडी मटेरियल आहे त्याचा परिपूर्ण फायदा झाला पाहिजे. धन्यवाद सगळ्यांना.